सुप्रभात मैत्रिणींनो, आज एक छान पोस्ट परत आपल्याबरोबर शेअर करते. वाटतंय की तुम्हाला नक्कीच आवडेल ती. तर पोस्ट अशी आहे की कठोर बापाच्या अशक्य परीक्षेची कहाणी. अज्ञात आहे लेखक, पण धडा मात्र खूप छान शिकवला गेला आहे ह्याच्यात, म्हणून आपल्याबरोबर शेअर करते. तर सहावी किंवा सातवीत असेन, शाळेत एक नकाशा विकणारा आला होता. गोल पुठ्ठ्याचा भारताचा नकाशा, त्यावर वेगवेगळ्या खाचा असलेला अजून एक पुठ्ठा. वरचा पुठ्ठा फिरवून एक खाच कोणत्याही राज्यावर आणली की इतर खाचांमध्ये त्या राज्याची राजधानी, लोकसंख्या अशी भरपूर माहिती मिळणार. हरखून गेलो प्रात्यक्षिक बघून. किंमत फक्त पंधरा रुपये. पण कसं सांगावं घरी, पंधरा रुपये? अभ्यासाचीच तर गोष्ट, पण ही मागणी आगाऊ आहे, जास्तीची आहे याची बोच होती. संध्याकाळी उशिरा भीत भीत बाबांना गळ घातली. बाबांनी दोन चार वाक्य घेतली आढेवेढे घ्यायला, नंतर सरळ ऑफर दिली. ठीक आहे, तू पंधरा पानं शुद्धलेखन करून दाखव, नकाशा तुझा. मला आजही तो क्षण आठवतो. त्या क्षणी बाबांनी अशी अशक्य कोटीतली अनावश्यक किचकट अट का ठेवली, सरळ हो किंवा नाही म्हणून मोकळे का नाही झाले, हा विचार नाही आला मनात. पहिला होता पोटात आनंदाचा गोळा, नकाशा मिळू शकतो ही शक्यता. दुसरा विचार होता, आपण किती वेडे आहोत, लवकर विचारलं असतं तर पंधरा पानं लिहायला अजून वेळ नसता का मिळाला, आता कमी वेळात करून दाखवायला लागणार. ती संध्याकाळ आणि रात्र झपाटल्यागत लिहित सुटलो. रात्री साडे अकरापर्यंत जागलो. एवढ्या उशिरा झोपणं म्हणजे गजबच होता, पण बाबांनी दुर्लक्ष केलं तिकडे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो, उरलेलं लिहून काढलं. बाबांनी ऑफिसला जाण्याआधी तपासलं. तीन चार चुका झाल्या होत्या. मोठाले गोल केले त्याच्यावर. प्रत्येक गोलागणिक तो गोल नकाशा अशक्यप्राय होत होता. पण बाबांनी शांतपणे वही खाली ठेवली, डोक्यावरून हात फिरवला, पंधरा रुपये दिले आणि ऑफिसला निघून गेले. विजयी पताक्यागत नकाशा घरी आणला मी संध्याकाळी. पुढे कित्येक वर्ष तो नकाशा जपून ठेवला होता मी. एवढा प्रिय का होता कळत नव्हतं, पण खास मात्र नक्कीच होता. पंधरा पानांमुळे की बाबांच्या परीक्षेत पास झाल्यामुळे, की खरं तर परीक्षेत पास झालोच नव्हतो तरी बाबांनी बक्षीस दिल्यामुळे, की डोक्यावर फिरवलेल्या हाताची आठवण म्हणून.
मी बाप झाल्यावर कळलं मला. परीक्षा पंधरा पानं शुद्ध लेखन लिहून होण्याच्या रिझल्टची नव्हतीच. हव्या असलेल्या गोष्टीसाठी झोकून देऊन झपाटल्यागत प्रयत्न करतो की नाही याची होती. त्यात मी मेरिटमध्ये आलो म्हणून बाबा खुश झाले. या प्रसंगात मला आईचं पण विशेष कौतुक वाटतं. बाबांनी अशी काही अट ठेवल्यावर कशाला लेकराला लिहायला लावताय, पंधरा रुपयाची तर गोष्ट आहे असं म्हणून बाबांना माझ्या नजरेत विलन केलं नाही तिने. आईनं कधीच काहीच हस्तक्षेप घेतला नाही. खरं तर आमच्याकडे मला शिस्त अशीच आई आणि बाबांनी आळीपाळीने लावली आहे. आईसुद्धा कमी कठोर नव्हती बरं का. माझ्यात जे काही चांगलं आहे त्या दोघांनी अशा लहान मोठ्या प्रसंगात पेरलेलंच आहे. वाईट जे काही आहे ते त्यांनी पेरलेलं काहीतरी मी धड उगवू दिलं नाही म्हणून आहे. आपली मुलं मोठं हो मोठी होत असताना ती पंधरा रुपयांच्या बक्षिसाची परीक्षा बदललेली आहे. आता कदाचित पंधराशेचं असेल काहीतरी. मला काळजी पंधरा की पंधराशेची नाहीच. माझ्यासारखे बाप ती कठोर अशक्यप्राय क्रूर परीक्षा घेण्याची छाती बाळगून आहेत का याची मला काळजी वाटते. आमच्या मुलांची कठोर परीक्षा घेता येणं आणि आम्हाला ती घेऊ घेऊ दिली जाणं हीच आमची परीक्षा आहे. बापांनी कठोर असणं आणि कुटुंबाने त्याचं कठोरत्व स्वीकृतच नव्हे, महत्त्वपूर्ण आहे हे समजून घेणं खूप आवश्यक आहे. अख्खा अख्ख्या समाजातच हा अवेअरनेस आवश्यक आहे. पुढची पिढी त्याशिवाय चांगली घडणार नाही. मैत्रिणींनो, मला असं वाटतं की ही हा जो धडा आहे तो आपल्या सगळ्यांनीच अवलंबला पाहिजे. आपल्या मुलांच्यासाठी, नातवंडांच्यासाठी, जी पुढची पिढी आहे त्यांना घडवण्यासाठी. धन्यवाद.